नमस्कार, मी दीपाली नागेश झांबरे, राहणार इसबावी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझं शिक्षण एम ए झालेलं आहे आणि मी जॉब करते. त्याबरोबर मग घरातलं काम, दगदग यामुळे मला विकनेस, पिरियड प्रॉब्लेम, पोटाचे प्रॉब्लेम म्हणजे पोट साफ न होणे, केस गळणे, न चेहऱ्यावरती असा इतका थकवा जाणवतो की असं सतत झोप झ- झोपा वाटणं, झोप येणं, असे बरेच प्रॉब्लेम मला सुरू झाले. मग त्या त्यामुळं मी परत दवाखाने सुरू केले. दवाखाने, गोळ्या यांनी इतके कंटाळले की आता असं नकोसं न झालं होतं. त्यानंतर अं, आम आमच्या सरांचे मित्र संभाजी पवार आणि त्यांच्या मिसेस घरी आल्या होत्या. त्यांनी मला सजेस्ट केलं की नेटसर्फ कंपनीचे नॅचरामोर फॉर वुमन्स हे सुरू करा, त्या त्यामुळे तुमचे जे प्रॉब्लेम असेल ते नक्की कमी होतील. केमिकलयुक्त गोळ्या खाण्यापेक्षा न- नेटसर्फ कंपनीचे नॅचरामोर फॉर वुमन्स हे सुरू केलं तर बेटर असेल. त्यामुळं मी नेटसर्फ कंपनीचे नॅचरामोर फॉर वुमन्स मी हे सुरुवात केली. त्यामुळं माझे जे आधीचे जे प्रॉब्लेम होते ते पूर्ण कवर झाले. मला थकवा यायचा कमी झाला आणि मला फ्रेश वाटायला लागलं. आणि हे मी अ, सकाळ संध्याकाळ पाण्यामध्ये घ्यायला सुरुवात केली, कारण माझं वजन जास्त असल्यामुळे मी पाण्यामध्ये घेतलं आणि मला महिन्याभरात रिझल्ट जाणवले. माझा थकवा पूर्ण गेला. मी आता जॉबही करते, घरातलंही बघते आणि बाहेरचंही बघते, त्यामुळे मला कसलाही त्रास नाही आहे. मी हे माझ्या मैत्रिणींना आणि माझ्या रिलेटिव्सना सजेस्ट केलं, त्यांनीही सुरुवात केली. त्यामुळे मी खूप समाधानी आहे. नेटसर्फ कंपनीला मी धन्यवाद देईन.